नमस्कार. तर आज आपण लिंबाचं लोणचं घालणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य, तर हे लिंबू आहे ते एकदम ताजे ताजे आणि छान आहे ते, असेच लिंबू पाहिजे लोणच्याला, एकदम रसाळदार लिंबू आहेत. तर हे लिंबू आहेत एवढे ऐंशी एक लिंबू असतील हे. आणि त्याला लागणारे साहित्य हे तेल आहे, म्हणजे आता कमी पण टाकू शकताय कारण का आपल्याला हलवता येतं आहे. आणि नंतर चार पाच दिवसांना जर समजा हलवून झालं तर नंतर बी ओतू शकताय. तेल, हिंग, मोहरीची डाळ आणि कारळं आणि ही मोहरी, हळद, मिरची आणि ही खडा मीठ आणि लवंग, एवढं साहित्य लागते. कारण का आपल्याला हे कारळं कशामुळे टाकायचं आहे, तर प्रत्येक लोणच्यात कारळं टाकायचं तर असं तर आपल्या खाण्यात येत नाही, चटणी नाही काय नाही, कारळ्याच्या हे लोणच्याच्या ह्याच्यातून तर कारळं खाता खाता येते, त्यामुळं कारळं टाकायचं. आता आपण तेल गरम करायला ठेवू, तोपर्यंत लिंबू काप देतो, कारण का तेल बंद करू राहू द्या. तर तवा गरम करायला ठेवला होता गॅसवर, तर ह्याच्यात कारळं टाकायचं, कारळं भाजून घ्यायचं. तर असं भाजून छान झालंय कारळं, तर काढून घेऊ, कारण काही लय उडतंय पटापटा आणि भाजलं तर छान लागतंय चवीला. असं तर आपण कारळ्याची चटणी ते खाऊ, मुलं पण खात नाही तर आपण पण आणून काही करत नाही. तर लोणच्यात टाकायचं, मोहरी टाकायची, मोहरीला भाजू द्यायचं नाही, फक्त असं गरम होऊ द्यायचं, कारण का तिचा ओलावा असला तर ते निघून जाऊ शकते, तर काढून घ्यायची. खडा मीठ आहे तर हे पण तव्यावर मी गॅस बंद केला, त्यावर टाकून घ्यायचं, कारण का ह्याच्यात पण ओलसरपणा राहतंय, त्याच्यामुळे असं एकदम कडक चांगलं होतं मीठ. गरम तवा असला त्यात टाकून द्यायचं. आणि कोणतं बी लोणचं खड्या मिठानं चवीला पण छान लागतंय आणि आपलं जसं हिरवंगार आहे तसंच उमटतंय. तर आता लिंबू कापून घ्यायचं. तर मला ही मी हे स्वच्छ धुवून घेतलं, क साफ करून घेतलंय सुती कपड्यानं, कारण का जरा पण ह्याला पाण्याचं ते अंश होऊ द्यायचं नाही. आणि असेच राहावं रसाळदार, असं पातळ कातडीच्या राहावं लिंब, म्हणजे चांगलं हे होतंय. कोण कोण जरा वाफवून शिजवून करतात, कोण कोण कच्च्याचाच करते, तर मी कच्च्याचाच करायला लागले. जास्त त्याची करण्याची पद्धत. तर असे छोटे छोटे फोडी करायचे, जास्त मोठे पण करायचे नाही ते.
आणि बे गेलं तर पण चालतंय, काय नाही, निघाल तेवढं तेवढं काढायचं, नसतं एखादं गेलं तर बी काय नाही. आणि अशा फोडी करून घ्यायच्या छोट्याच. तर असे सगळे हे कापून घ्यायचे कट करून, ताट भाग करायचे, म्हणजे आपल्याला फोडी पण खायला छान होते तेवढ्याच बारीक. तर हे लिंबू कापून झालेत आपले सगळे, त्यात साहित्य टाकायचे. आणि मीठ मी असं भाजून घेतलं होतं, तर थोडंसं बारीक करायचं असलं तर आपण उकळीत असं बारीक करायचं, म्हणजे आपले मोठे मोठे खडे राहणार नाही ते. उगा थोडंसं बारीक करून घ्यायचं. तर असं उगा बारीक, जास्त बारीक बी करायचं नाही, लय मोठं बी ठेवायचं नाही, असं करायचं. तर आता आपण ह्याच्यात साहित्य टाकून घेऊ. सुरुवातीला हळद, हळद बी जास्त कमी पडले तर काय नाही, छान हे होतंय, उमटतंय. ही मोहरीची डाळ आहे, कारण का जास्त कमी हे सामान पडलं तर काय नाही, बरोबर आपल्याला खायला पण चांगलं लागतं. ही मोहरी वाटलेली आणि छोटं कारळ त्याला पण भाजून वाटून घेतलंय, ते पण टाकायचं. ही लाल तिखट आणि थोडीशी लवंग तर कच्चीच टाकायची, कारण का त्याच्यात वास छान येते आणि टेस्ट चांगली येते. आणि हिंग, हिंगाचे पण दोन तीन खडे टाकायचे. तर आता मीठ टाकून घ्यायचं, कारण का मीठ पण जास्त कमी पडलं तर काय नाही, छान उमटतं ते मिठानं पण. पण शक्यतो मोठ्याच मीठ टाकायचं, मोठंच. तर हलवून घ्यायचं चांगलं, समजा मिक्स होऊ द्यायचं. तर हे सगळे मिक्स झाले, हलवून घेतले. आणि सुरुवातीलाच मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल ओतून घ्यायचं. आणि तेल आता थोडं पण ओतलं तर चालतंय, नंतर दोन तीन दिवसांना ओतलं तरी पण जमते, कारण का आपल्याला हलवता पण येतंय. आणि जास्त जर तेल आताच ओतलं तर नंतर हलवता येत नाही, ते तेलच वरी राहतंय, त्यामुळं कमी पण ओतलं तर जमतंय. अगदी वरण भाताबरोबर भाजीबरोबर कोणती का असेना लोणचं असलं तर जेवायला पण छान वाटतंय. तर तेल ओतून घ्यायचं.
पाठीमागं मी आवळ्याची रेसिपी टाकली होती. आ ज्या ह्याच्यात आता लिंबा पण येतात, आवळे पण येतात, तर करायचं. भाजीचं काही हे होत नाही. तर सगळं असं चौकड असं मिक्स करून घ्यायचं आणि चार पाच काय तर दहा बारा दिवस सारखं हलवत राहायचं, म्हणजे आपलं ते लोणचं खराब होणार नाही. आणि मोठ्या हलवल्यानंतर तेल टाकून एका भरणीमध्ये काचाच्या भरून ठेवायचं. काचाचे असो चिनी मातीचे असो जे आपल्याकडे आहे ते भरणीमध्ये. आणि थोडंसं छोट्या भरणीत वरती काढून घ्यायचं खाण्यापुरतं, म्हणजे त्याला हाती लावून खराब होणार नाही. शक्यतो व वला चमचा लावायचा नाही त्याच्यात, कोरडाचं असं लावायचं. तर ही कोरडंच आहे, भरणीमध्ये भरून घेऊ. तर मी अशी इथं काचाची भरणी घेतली. आपल्याकडे चिनी मातीची असले तर चिनी मातीची भर भरून घ्यायची भरणी असली तर, असं काचाची असली तर काचाची भरायची. तर ह्याला पळीनं भरावं लागेल नसं सांडल. आणि हलवत एवढं काळजी घ्यायची की हलवत राहायचं. कोण कोण जरा वाफवून लिंब करतात, कोण कसं करतं, जास्त त्याची करण्याची पद्धत वेगळी. आणि शक्यतो छोटं कारळ टाकायचं, कारण का आपल्या खाण्यात अशा ह्याला निमताना तर येते, मुलं पण लोणचं ते खात्यात त्यामुळं. आणि कारळ खाल्लेलं चांगलं राहते. तर असं एका भरणीमध्ये भरून घेतले आणि वरतून थोडं असं तेल टाकून घ्यायचं. आणि नंतर बी तुम्हाला कमी वाटलं तर टाकायचं, फक्त त्याला काळजी एक घ्यायची की त्याला हलवत राहायचं सारखं. कमीत कमी दहा बारा दिवस तर हलवावं लागेल. तर असं हे लिंबाचं लोणचं खाण्यासाठी तयार आहे, अगदी छान लागते.